Bola Mandali. मंडळी, आज महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात सर्वात जास्त चर्चेत असलेला मुद्दा म्हणजे आरक्षणाचा प्रश्न. नुकताच मराठा समाजाला Hyderabad Gazette च्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी आरक्षणाचा मार्ग मोकळा करून दिला गेला आणि आता हाच मुद्दा बंजारा समाजासाठी निर्णायक ठरताना दिसतो आहे. कारण काय, तर एकोणीसशे वीस सालच्या हैदराबाद राजपत्रात म्हणजेच हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाचा स्पष्ट उल्लेख अनुसूचित जमाती म्हणजेच शेड्यूल ट्राईब म्हणून आढळतो. लमाणी, सुगळी, बंजारा, लुबांडी अशा विविध नावांनी ओळखल्या जाणाऱ्या या समाजाला त्या काळी आदिवासी समाजाचा भाग मानलं गेलं होतं. इतिहास आणि प्रशासकीय नोंदी यामधून हे स्पष्ट होतं की निजामशाही राज्यकारभाराच्या काळात बंजारा समाजाला खरं तर आदिवासी ओळख होती. मात्र एकोणीसशे छप्पनमध्ये जेव्हा मराठवाडा हा भाग महाराष्ट्रात समाविष्ट झाला, त्यानंतर बंजारा समाजाला विमुक्त जाती, भटक्या जमाती या व्ही जे एन टी प्रवर्गात टाकलं गेलं आणि त्यांना फक्त तीन टक्के आरक्षण देण्यात आलं. पण प्रश्न असा आहे की जेव्हा हैदराबाद गॅजेटमध्ये त्यांना एस टी म्हणजेच अनुसूचित जमाती म्हणून नोंदविलेलं होतं, तेव्हा आज त्यांच्या मुलामुलींना या समाजाला त्यांच्या भविष्यास का नाकारलं जात आहे? मंडळी, इथे एक महत्त्वाची बाब समजून घेतली पाहिजे. बंजारा समाजाची वर्गवारी भारतातील वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळी आहे. आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि ओडिशा या राज्यांमध्ये त्यांना अनुसूचित जमात म्हणजेच एस टी म्हणून मान्यता आहे. त्याचबरोबर कर्नाटक, बिहार आणि झारखंडमध्ये मात्र बंजारा समाजाला अनुसूचित जात म्हणजे एस सी म्हणून गणलं जातं. त्याचबरोबर राजस्थान, मध्य प्रदेश, हरियाणा आणि उत्तराखंडमध्ये त्यांना ओबीसी प्रवर्गात टाकण्यात आलं आहे. आणि महाराष्ट्रात येथे मात्र त्यांना विमुक्त जातीमध्ये समाविष्ट करून फक्त तीन टक्के आरक्षण दिलं गेलं. याच फरकामुळे बंजारा समाजामध्ये प्रचंड असंतोष आहे, कारण या समाजाची एकच भाषा, एकच परंपरा, एकच संस्कृती आणि एकच ओळख असून सुद्धा देशाच्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये बंजारा समाजाला वेगवेगळ्या प्रवर्गात टाकून या समाजाची विभागणी करून त्यांच्यावर मोठा अन्याय केला आहे. मंडळी, आता हीच मागणी घेऊन आज बंजारा समाज मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरला आहे. बीड, जालना, परभणी, नांदेड, यवतमाळ, वाशिम, धाराशिव, बुलढाणा अशा विविध जिल्ह्यांमध्ये बंजारा समाजाचे मोर्चे काढले आहे, घोषणाबाजी केली आहे. मराठ्यांना आरक्षण मिळतंय मग आम्हाला का नाही, हा असा त्यांचा सरळ प्रश्न आहे. मंडळी, आता थोडं आकड्यांकडे लक्ष देऊया. सध्या महाराष्ट्रात बंजारा समाजाला फक्त तीन टक्के आरक्षण आहे. हे व्ही जे एन टी य प्रवर्गातून दिलं जातं. पण जर त्यांचा समावेश एस टी प्रवर्गात झाला तर त्यांना साठ टक्के आरक्षण मिळेल, म्हणजे जवळपास चार टक्क्यांनी अतिरिक्त वाढ होईल. बंजारा समाजाचं लोकसंख्याशास्त्र पाहिलं तर राज्यात ते एक मोठा आणि प्रभावी घटक आहे. अंदाजे नऊ ते दहा टक्के लोकसंख्या या समाजाची आहे. त्यामुळे आरक्षणाच्या लढाईत त्यांचं वजनही मोठं दिसतं आणि म्हणूनच या समाजाच्या विरुद्ध कोणत्याही राजकीय पार्टी जाण्यास तयार नसते. आता मंडळी, बहुतेकांना प्रश्न पडला असेल की हे हैदराबाद गॅजेट नेमकं आहे तरी काय? तर मंडळी, हैदराबाद गॅजेट म्हणजे निजामशाही काळात प्रशासनाने प्रकाशित केलेलं एक राजपत्र. या गॅजेटमध्ये त्या काळच्या जनगणना, जाती जमातींची माहिती, सामाजिक वर्गीकरण, शासनाचे निर्णय या सर्वांची नोंद आढळते. यामध्ये एकोणीसशे वीस आणि एकोणीसशे तीसच्या नोंदी महत्त्वाच्या आहेत. त्या नोंदीमध्ये बंजारा समाजाचा उल्लेख आदिवासी म्हणून केला गेला आहे. ही नोंद आज त्यांच्या आरक्षणाच्या लढाईत सर्वात मोठा पुरावा सिद्ध ठरत आहे. मंडळी, यामध्ये एक राजकीय पैलूही आहे. मराठा समाजाच्या आंदोलनानंतर सरकारने त्यांचा आवाज ऐकला. शिंदे कमिटीने अभ्यास करून सांगितलं की मराठे खरं तर कुणबी समाजाचाच भाग आहे आणि म्हणून त्यांना ओबीसीत आरक्षण मिळावं हे मान्य करत सरकारनं लगेच जी आर काढला. आता बंजारा समाजही त्याच धर्तीवर आहे. ते म्हणतायत, मराठ्यांसाठी जर गॅजेट चालू शकतं तर आमच्यासाठी का नाही? आता याला आदिवासी संघटनांचा कडवा विरोध आहे, कारण त्यांना भीती आहे जर बंजारा समाज एस टी प्रवर्गात गेला तर त्यांचा कोटा कमी होईल, स्पर्धा वाढेल आणि आधीच मर्यादित असलेलं आरक्षण आणखी पातळ होईल. म्हणजे हा संघर्ष फक्त समाज विरुद्ध सरकार एवढाच नाही, तर समाज विरुद्ध समाजही बनू शकतो. पण मंडळी, बंजारा समाजाची मागणी मात्र ऐतिहासिक नोंदीवर आधारित आहे. त्यांच्या मते आम्ही आधीपासून आदिवासी होतो, आताही दुसऱ्या राज्यांमध्ये हा समाज एस टी प्रवर्गात आरक्षण घेतोय. आम्हाला महाराष्ट्रामध्ये व्हीजेएनटीमध्ये टाकलं गेलं, हे राजकीय डाव होता की चुकीने टाकलं गेलं कुणास ठाऊक, पण आता आम्हाला न्याय द्या एवढीच या बंजारा समाजाची मागणी आहे. मंडळी, आता पुढे काय होणार? तर कदाचित सरकार यासाठी एखादी नवीन समिती नेमेल, जशी मराठ्यांच्या बाबतीत केली. पुरावे, गॅजेट, इतिहास, समाजाची स्थिती यावर अभ्यास होईल. पण एक गोष्ट नक्की, बंजारा समाजाचा हा प्रश्न छोटा नाही. त्यांच्या लोकसंख्येमुळे आणि त्यांच्या संघटन क्षमतेमुळे हा मुद्दा महाराष्ट्राच्या आगामी राजकारणात गेम चेंजर ठरू शकतो. म्हणून मित्रांनो, आता लक्ष द्या त्या प्रश्नाकडे. Hyderabad Gazette च्या आधारे मराठ्यांना न्याय मिळाला तर मग बंजारा समाजाला न्याय का मिळू नये? मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? बंजारा समाजाची मागणी खरंच योग्य आहे का? सरकारने त्यांना एस टी प्रवर्गात आरक्षण द्यावं का? तुमचं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ही माहिती फार महत्त्वपूर्ण असल्याने या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रांकडे, ग्रुपमध्ये शेअर करा आणि बंजारा आंदोलनाच्या प्रत्येक हालचाली जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गोर, जय सेवालाल, जय शिवराय.